अरे सगळं सेम दिसतंय ना. अरे हे बघ आई शपथ. अरे इथं काय नाही, इथं काय नाही. झालं मीटिंग. अरे इथं समोर आहे बघा. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग मित्रांनो. मॉर्निंग झालेले आपले, वाजलेले आहेत सकाळीचे 9:30, 10 वाजलेले आहेत. आणि जयपूरमध्ये आहोत आपण आणि नाश्ता केला पण कांदा पाव आणि चाय केला. आणि आपल्याला दुपारी म्हणजे आता रूम सोडायचे आपलं 11:30, 12 वाजता. बघू दुपारचं जेवण इथे इथे केलं तर करू, नाहीतर बाहेर हॉटेलमध्ये जेवू आपण. आता नाश्ता रेडी झालेला आपला. घेतलाय बनवला कांदा पाव. इथं कांदा आणि बटाटे टाकले ना त्याच्यात. अजून काय काय आहे नाश्त्याला? इथं कांदा पाव ठेवून सुकात झालं रेडी. कांदा पाव मस्त शिवबी मारून घेतलाय. बसलो पण सगळं नाश्ता करला. रूममध्ये नाश्ता करून कधीच खाली आलं आणि गाडी बघतो फिरायला जाण्यासाठी, पण गाडी सगळी शोधायला गेले. 1-1.5 तास झाला खाली बसलो रूमची इथं. त्या दोघांची भांडणं का संपत नाही. काय करतो दोन भाऊजी आले.
अरे चाल.
घुमून फिरून माणसं परत इथं आलेले आहेत. हे बघा, आली घुमून फिरून माणसं. लेडीज आहेत आहे फिरतात निशा. इथून राऊंड मारतात, तिथून राऊंड मारतात, गाडी काय भेटत नाही. 1:30 वाजता रिक्षा बुक झालेले आहेत. उतरलेलो खाली 12 वाजता. 1-1.5 तास गेला रिक्षा बघायला. चला, झालेलं आपलं चालू चाललं पण आता पहिल्या ठिकाणावरती कुठं चाललं माहिती नाही, पण तुम्हाला जाऊन जाईल दाखवतो. चार रिक्षा गेल्या पण पुढे दोन रिक्षा आहेत. हा ओल्डिस मार्केट खूप जुना मार्केट आहे आणि हा दोन्ही साईडला आहे. या साईडला पण सेम. संपूर्ण मार्केट ना 2.5 ते 3 किलोमीटरमध्ये बसलेलं आहे. म्हणजे दोन्ही साईडला मार्केट आहे, 2.5 ते 3 किलोमीटर. तर मित्रांनो, आपण पहिल्या ठिकाणी आलेलो शीश महालला आणि चाललो पण चाललोय वरती आता. तुम्ही बघताय खूप सारे इथं तिकीट मिळालं आणि 4 तासाची ती पावती पडलेली इथं चांगल्या प्रकारे एक माणसास चाललोय वरती. तुम्ही बघताय बघा समोर कसलं आहे. आतमध्ये एंटर केलंय ते जंगल सफारी. हे बघा, आई शपथ. ए ए, बाबा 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 बाबा, ए ए कुठं इलोय? ए ए ए ए आई शपथ, हे बघ काय. कुठे गेलं? अरे गेले कुठं? अरे अरे कुठे गेलं? अरे गेले कुठे सगळे? अरे आई इथं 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 आयला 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 आईचं काय? अरे काय? अरे सगळं MDC ना. अरे हे बघ काय, आई शपथ. अरे इथं काय नाही, इथं काय नाही. ए, नाही, नाही. हे परत बाहेर आलो भाईवर, परत बाहेर आलो. ए काय फिरतो? ए परत आलो. आई कोण कोण आहे? इथून चला, इथून चला, इथून इथून. परत आलो आतमध्ये, परत परत आतमध्ये आलो परत. ए, ए, भाई, अरे भाई, अरे ते जमजमच आहे. ए, ए, ए भाई, ए बा, भुतायली भुतायली भुतायली. ए, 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 ए. ए, आई शपथ. ए घाबरल्या घाबरल्या घाबरल्या. त्याला त्याला काय आहे? आई शपथ, द्यायचं रे. बाबा कोण आहे उतरी? गावात केलं बघ ना. ए, ए, कोण आहे? बाबा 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 बाबा. हाय. ए, वरती वरती चल. ए, ए, आई शपथ. हे कोण आहे खाली?
हाय. ए, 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 आई शपथ. टेन्शन आहे. ए, येऊ या ना. ए बाबा बाबा, काय बघा बेकारीच. ए
ए सगळे बघा.
अरे मारतो असून दे. मी आई शपथ, ते असं का डेंजर सगळे ते दिसते. पैसा वसूल आहे, पैसा वसूल. हे बघा काय इथं आलंय.
ही आई शपथ. चल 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 म्हणजे चल चल म्हणजे चल. काय नाही, काय नाही, काय नाही. चल चल म्हणजे काय नाही, काय नाही, काय नाही. चल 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 चल. ए ए भिलं भिलं भिलं. ए आई शपथ. ए कसं ए ए ए कसलं वाटते माहिती. ए ए चक्कर आहे. चल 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 चल. ए चल चल. ए चल. ए याला ए ए ए ए ए ए ए ए ए लोकेश, ए लोकेश, ये चल. कबड्डी. मीटिंग चालू आहे, मोठी मीटिंग चालू आहे, जाम मोठी मीटिंग चालू आहे, मीटिंग. अरे.
चले, एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह.
सर्व टॅटोस आहेत, हे बघा समोर. मिस्टर बीन, चार्ली, खली, बापूजी, गांधीजी. ये है हमारे सचिन तेंदुलकर, क्रिकेट के देवता. मी इकडच्या हॉटेलमध्ये आलेलो आहोत. हे बघा, एवढा मोठा रेस्टॉरंट आहे वरती, गेमिंग एरिया पूर्ण. इथं बसतात लोक खायला, इथं ऑर्डर द्यायची. ए बाला, दोघं जण गेम खेळायला बसून इथं. वा आई शपथ, बाबा दोघांची शरत लागले. ए पनवेल, ए गाडी फिरव पनवेल. आता आपण आलो सिनेमा थिएटरला. सगळेजण बसले चष्मा घालून इथं. हे बघा.
ए बारीक करून डोळे आता.
आम्ही सर्वजण आलो थिएटरला. हे बारकाचं थिएटर बुक केलं आम्ही. हे बघा, हे बघा, theatre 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 में बैठ चुके हमें भाई.
झालेलं आपलं फिरून, चाललोय पण खाली आता. चला चला, चाललोय पण खाली आता डायरेक्ट. जाऊ आता नेक्स्ट नेक्स्ट पॉईंट बघायला. साडीचं दुकान आहे इथं, ज्वेलरी. इथून चाललोय खाली आपण. हे बघा अशी पेंटिंग आहे, गणपती बाप्पा मोरया. पेंटिंग बघा अशी आहे. हे बघा इथं सर्व साहित्य त्याचे. आपण जल महलला पोहोचलेलो आहोत. हा समोर तुम्ही बघताय, हे बघा मित्रांनो, आपण दुसऱ्या ठिकाणी आलेलो आहोत, जल महलला. तुम्ही समोर बघताय जल महल इथं समोर आहे बघा. आणि खूप सुंदर एरिया इथं, पूर्ण डोंगराच्या मध्ये बसलेला हा जलमहल. घाट लागलाय घाट, जाम गिरगर्दन घाट, गिरगर्दन घाट लागला आपल्याला. चढली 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 गाडी चढली, कडक घाटी. चलो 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 चलो, घाटान बसलो मी. जनार्दन आहे इथं, जनार्दनचा पोरगा आहे. ते 25 किलोमीटर प्रवास करून पोहोचलेलो नाहरगड जैविक उद्यान, biological पार्क. तर मित्रांनो, आपण पोहोचलोय बायोलॉजिक पार्कला आणि आपण उतरलो त्यासाठी, कारण की या गाड्या चढत नाही. हे बघा, हे गाडी चालली आपली पुढे, गाड्या चढत नाही. आल्या आल्या मोराचा आवाज आला, मोराचा आवाज आल्या आल्या. तर बघू आता, तुम्हाला सांगतो माहिती. तर बघा समोर तुम्हाला दिसतंय, आपण आलोय मेन गेट जवळ. समोर सर्कल आहे हा. बसलो आपण रिक्षामध्ये, तर तिकीट काढलं आपण. प्रत्येक माणसा किती मयूर, तिकीट किती एक माणसाला? नाही नाही नाही, तो तिकीट
60 रुपये. दोन माणसाचे 160.
103 रुपये तिकीट आहे, 53 रुपये तिकीट आहे.
अच्छा, 53 रुपये एक माणसाचं तिकीट आहे. आणि आता चाललोय आपण, तिकीट घेतलं आणि चाललोय आता डायरेक्ट आता आतमध्ये. इथून 2-2.25 किलोमीटर काहीतरी आतमध्ये आहे. करून पण पोहोचलोय मेन गेटला. हा गेट आहे नाहरगडचा मेन गेट. हा तिकीट आहे आपला. हे बघा, 107 रुपये दोघांचे. तिथून गाडी करून आलो आम्ही आतमध्ये. आता चाललो आतमध्ये परत.
हे कसलं उडी मारतो मग. पहिलेच बघा वाघ दिसले ते बघा. हे वाघ बघा, ही शपथ, हे कसलं आहे बघ ना. मस्त मस्त आहे. हा, ये मिल गया, ये सही है.
देखेगी.
ये सुट्टा है की
दांत में घुस जाएगा ना.
आता भालू आलाय, भालू बघा. हे बघा, तो झोपलाय बघ. हे बघा, झोपला आलशी. हे बघ, बारीक बारीक भालू आहेत बघा याच्यात. बारीक भालू, बारीक भालू बघा. हे कसला मोठा भालू आहे बघा. हे बघा. आणि हे बघा कसं झोपला आतमध्ये भाई. बादशाह झोपला, बादशाह. मगर आहे मगर. हे बघा मगर, हे बघा तोंड कसं बाहेर काढलं बघा. आणि हे बघ, ए बारीक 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 मगर. ए चढली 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 चढली. अरे अरे, आली खाली आली.
आले आले.
बारीक बारीक मगर आहेत. हे ही मोठी आहे, ही बघ, ही मोठी आहे. ही बघ, हे बघ, एवढे किती मगर आहेत बघ या. ते तिथं पण आहे बघ दोन. हे बघ, वरती पण आहे तीन, एक बारीक, तीन बारीक पण आहे. काय आहे?
पाणी आपली इथे ना अरुण.
काय आहे हे?
जरा आमची इथे.
असं का दिसते?
आपली आहे.
मावरा का नाही?
आपलं तर नाही वेगळं काही मुंगूर.
काय दिसतं मग कसं ते? इमो बघा, इमो ऑस्ट्रेलियन आहे. हे चार चार आहेत. मुंगूस झोपलेला आहे आणि ती पण झोपली आहे. जंगल कॅट स्वॅप. आणि इथं मगरीचं तोंड बघा, असं मगरीचं तोंड आहे. इथं रानटी डुक्कर आहे, पण तो झोपलाय. आता आलोय पुढं आणि ही वाव.
शुभून घ्या आता. रामाची बोट आहे.
भाई थोडं सुविधा ना आतलं भाई.
मेंढरे भाऊची बहीण आहे. नाही, कसं खाते दोरात असे.
ना काटा ना काटा इधर. देख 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 देख, मेरे हाथ पर खाई देख.
नाही, गाय बी नाही, काहीतरी वेगळाच आहे.
गाय नाही.
अरे अरे नाही बाई.
अरे नाही.
अरे नाही, वेगळाच आहे काहीतरी.
अरे नाही, त्याला हे बोलतात.
काय?
काय बोलतात रे?
सांग काय बोलतात. अरे सांग.
त्यांना हे थंडी वाटतंय.
हा, इथं तो गरमी आहे, इथं गरमी आहे.
मग ते थंडी वाटतं जास्त करते सांता क्लॉस मध्ये असतं ना.
हेलो हेलो, हाय गाइस, तो बायोलॉजी के उनको निवेदन करता हूँ कि जानवरों को ठंडी में लेके जाओ. हे काय आहे नक्की ते समजत नाही आम्हाला. काय आहे हे?
काय माहिती.
घोड्यासारखे दिसतात बघ. शेंगा बघ, शेंगाड्या बघ. ब्लॅक कलरचे हरण बघा, ब्लॅक कलरचे हरण.
हरण भरपूर आहेत. ये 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 बोल, ये
ये ये बोल.
मला वाटतं आता एंडिंग एंडिंग झालाय बहुतेक. आता चित्ता आणि सिंह आहे आता. ते बघ, इथे समोर दिसतंय तो वाघाचा चेहरा दाखवलाय, पण चित्ता बघा, चित्ता तो बसला बघा, चित्ता समोर.
ये जेवायला.
वर जेवला, वर वर जेवला.
जेवण झालं का?
जेवण झालं का?
काय नाही.
अरे टालिया टालिया.
सगळं फिरून आले होतं.
हे बघा सिंह, हे बघा, हे बघ,
ऐंशी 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 बघा.
हे बघा, आहे ना, आहे ना, सेम कुत्रा वाटतं, सेम कुत्रा. हे कोल्हा, हे बघ, हे कसं आहे बघा. फिरून आपण आलो आता ढाब्यावरती जेवायला. राजस्थानी ढाबा, थाली खायचा प्लॅन आहे आमचा. सर्व पब्लिक बसले आपल्या इथं, आपण पण इथे बसलोय आणि तिथं पण बसले आपले लोक काही. सर्वजण बसले जेवायला इथं. इथं पण बसले, इथं बसले, मामाचं बसला इथं, आम्ही बसलोय. भाजी आलेली आहे पनीर लबाबदार आणि घेतलं जेवायला पण. चालू आहे का शूटिंग? ए, चला सुमित, सुमित शिकला गाडी घ्या. जाऊ दे गाडी, जाऊ दे गाडी, सुमित शिकला गाडी.
चला तो चला, मैं बैठा हूँ, चला.
चला, आपण गेला, जाऊ दे गाडी सुमित. सुमित जोरपात आहे, सुमित जोरपात आहे, जाऊ द्या. सुमित भाईचा नाद नाही. ठीक आहे. मित्रांनो, गाडी एवढी स्लो चालते, बैल पण पुढे जाईल, बैल पण आहे, बैल कासव पण पुढे जाईल, कासव. रूमजवळ आलो आपण सर्वजण. आता सर्व सामान वगैरे घेतलं आहे आपण, सर्व सामान खाली आणलेलं आहे. आता डायरेक्ट जाऊ पण स्टेशनला. आपली ट्रेन आहे 9:30ची, तर डायरेक्ट निघू. भरपूर टाइम झाला, तर वाजले 8:30, तर एका तर आपल्याकडे राहिला आहे. तर डायरेक्ट जाऊ पण आता स्टेशनला. जयपूर स्टेशनला पोहोचलो आपण, जयपूर जंक्शनला. आपल्या रूमपासून अर्धा एक किलोमीटर रेल्वे स्टेशन असेल. आपण स्टेशनवरती पोहोचलो तर सामान घेऊन सर्व. आणि अजूनही आपली पब्लिक येते. साधं स्टेशनवर आपण सगळं अर्धा सामान आणलं आहे आणि ट्रेन पण आपली लागलेली आहे. हे बघा वरची तर आता येऊ दे पब्लिक. S1ला पण पोहोचलो ना, जिथं आपली ट्रेन लागणार आहे. भरपूर गर्दी आहे स्टेशनला. सर्व पब्लिक आपली थांबले इथे. फक्त 15-20 मिनिटं बाकी होते ट्रेनला आपल्या. हा, सर्व पब्लिक आले, सगळे घामा, सगळी लोक सगळे घामाघूम झालेले आहेत.
मेकअप करून घे, मेकअप करून घे पहिले कॅमेरा.
सामान घेऊन घेऊन सगळे दमलेले आहेत. तू दमला? तुझी बॅग. आपली ट्रेन आलेली आहे. बघा आता किती वाजलेत. 9 वाजून 38 मिनिटं झालेत. 9 वाजून आपली 19 मिनिटाची गाडी होती. म्हणजे 10-15 मिनिटं लेट झालीच. बसू बसू बसू. हे थांब थांब थांबल ट्रेन, 10 मिनिटं. मित्रांनो, आपण ट्रेनमध्ये बसलेलो आहोत आणि आपले 14चे 14 तिकीट कन्फर्म आहेत. आणि बघा S1 मध्ये गर्दी बघा, गर्दी चालायला पण जागा नाही, पुढे जात पण नाही लोक काही. भरपूर गर्दी आहे बघा. आता इथं गर्दी नाही आहे का तो आपली सगळी मागे सीट आहे, इथे दोन सीट आहेत आपल्या. तर मित्रांनो, आपण 5:30 वाजता पोहोचलेलो होतो उज्जैन स्टेशनला आणि माझा सदमा झाला होता आत्ता, कारण रात्री मी फोन ठेवलेला माझ्या खिशामध्ये, तो रात्री अरुणने काढला झोप, म्हणजे मी झोपलो होतो, कार झोपलो होतो, माझ्या खिशातून फोन काढला. तर सकाळी चेक केला, माझ्या खिशात फोनच नव्हता. तर मी फोन चेक बी करून नंतर फोन वगैरे लावला ना, त्यानंतर अरुणच्या खिशामध्ये सापडला फोन. म्हणजे अरुणने रात्री काढून ठेवलेला पण आपल्या खिशातून. आणि जाम लोक धावत ट्रेनमध्ये, भरपूर गर्दी ट्रेनमध्ये. आता पोहोचलो स्टेशनला आपण. 7 वाजले तरी आपण अजून स्टेशनवरती आहेत. सगळं सामान घेतोय. सगळे झोपून उठले, झोपून आता झोप झाली, झोप झाली. ऐ ऐ, सगळं सामान भरलेलं आपल्या गाडीमध्ये. गाडी गेली, आपण इथून डायरेक्ट जाऊ. हे बघा, चेपन चेपन बसून सगळे. रूम मला घाबरला सामान बघून. हे बघ. एक दिन का रूम मध्ये आलो, यांचे भांडी बघा, भांडी. मग मेकअपच्या भांडी.
तुझीच पार्टी बा. हे बा, पाणी संपलं, रोज पाणी संपलं, काय करते असं ना? ते बायको पिसाल पहिले.